नमस्कार मित्रांनो, आमच्या आपल्या चॅनल आपले स्वागत आहे. नवीन पिढीचे विनोदी आणि चावट उखाणे. वड्यात वडा बटाटा वडा ने मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. मुन्नाभाई एम बी एस मध्ये संजून दिली सर्वांना जादूची झप्पी. गणपतरावांचे नाव घेते द्या सगळ्यांनी एक एक पप्पी. टोपली ठेवले होते आंबे ते गेले सडून. मदनरावांच नाव घेते नाकातला शेंबूड फुरकन वडून. गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर शोभतो काला काला गोगल. पूर्णविराम. माझ्या प्रेमात झालाय पुरा पागल. सप्तपदीच्या वाटेवर राव मी तुम्हाला साथ देईन, पण तुमच्यासाठी एक शर्ट घेताना मात्र माझ्यासाठी दोन ड्रेस आणि चार साड्या पण घेईन. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान. अन चे नाव घेते खाऊन तंबाखू पान. सकाळी सकाळी नळाच भरते मी पाणी. अन आरशात पहा बाई दिसतेस डुकरावाणी. लाल लाल ओठ तुझे गुलाबी आहेत गाल. रोडवरून चालायला लागलीस की काय दिसतेस तू माल. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. पूर्णविराम. राव घरी परतले नाहीत, कुठे पिऊन पडले की काय. बस स्टँडवर लागलाय सेल अन साड्यांवर आहे म्हणे दहा टक्केची सूट. अन अख्ख्या गळीत बाई तू आहेस काळीकूट. नव्या आयुष्याची नवी नवी गाणी. अन देशमुखाच्या घराण्यात आमची सासूबाई झाले राणी. वाकडी तिकडी बाबूळ तिच्यावर बसला हुला. सखा पाटील मेला म्हणून तुका पाटील केला. एक होती चिऊ एक होता काऊ. ना घास भरवला तर मी काय खाऊ. पनीपुरी खाताना लागतो जोरदार ठसका. पूर्णविराम. ला आवडते बिस्किट ब्रिटानिया मस्का चस्का. अत्रावळ पत्रावळ पत्रावळीवर होती वांग्याची फोड. स्टार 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 हसतात गोड, पण डोळे वटारायची फारच खोड. जाऊनिया काश्मीरला साजरे केले हनीमून. चे नाव घेते ची सून. दोघे मिळून पिक्चर पाहू साटम आणि. पूर्णविराम. तू दिसतेस एक नंबरची आयटम. उन्हात उभा राहिला की हा दिसतो कावळा. सकाळी पाच वाजता याचा उभा राहतो बाहुला. कुत्र्याला बोलवायचं म्हटलं की बोलतात यू यू. आणि तू मला खूप आवडतोस म्हणून मी बोलते I love you. पहिला नापसंत केला कारण तो होता ट्रॅक्टवाला. म्हणून तुझ्यावर प्रेम केलं तर तू निघाला बँडवाला. भर उन्हामुळे माझा रंग पडला काळपट. का हो सासूबाई तुम्ही लहानपणापासूनच आहेत का अशा एडपट. पौर्णिमेच्या चंद्रासारखा नवरा माझा चिकनाबाई, पण माझा बार्थडे जर विसरला तर त्याची खैर नाही. एवढ्या अटी कशासाठी, मोत्यानी भरते ओटी. डोंगरावरून आणले फणस, फणसाचे काढले गरे. रावांच नाव घेता तहान भूक हरे. आत घर मात घर, घरात ठेवलाय पलंग, त्यावर ठेवली उशी. राव बसले प्यायला, त्यांना हाक मारू तरी कशी. बागेत बाग राणीची बाग, अन आज खायला घालून मिरचीची चटणी. रावांच्या ढुंगणाची करते आग. शेतात पेरलंय मूग, काढायला गेलते काल. अन माझ्या नवऱ्याच्या नादाला कोण लागेल, त्याच ढुंगण मी करेन लाल. केंद्रात केंद्र सोळा केंद्र, अन माझ्या नशिबी पडलं नि काळबेंद्र.
हंड्यावर हंडा, हंड्यात चिवडा, चांगला नवरा मिळावा म्हणून मी लय उपवास केले, पण माझा निघाला बेवडा. अग आई, मी तुझ्याशी आता कधीच नाही भांडणार. माझी बायको आली घरी आता तिच्याच माग हिंडणार. काश्मीरला मिळतात सुंदर रेशमी रुमाल, अन सोबत असताना कशाला लागतो हमाल. पाऊस पडला की ओढ्यात पाणी वाहत झुळूझुळू, अन तुझा नवरा पळतय त्या च्या माग हळूहळू. पाहुणे आले की उघडते मी दराचा खटका, अन माझा नवरा त्या सरपंचाच्या शेतात जाऊन खेळतो मटका. पोरग बघायला येणार म्हणून पप्पानी मला काल नेल मार्केटला अन घेऊन दिल सलवार सूट. काही पण म्हणा नामदेवराव, पण तुमच पोरग लयच हाय काळकूट. आलास पोरगी बघायला आता मुकाट्याने बैस, आर तुझ्यापेक्षा तर भारी दिसते आमच्या पवार बाईंची म्हैस. कामवाल्या बाईचा उखाणा. मालकाचे कपडे मी धुतले चकचक, म्हणून मालकाने मला खायला नेल बोकड. अन तेव्हापासून मी कपडे धुवायला घरी गेले की मालकीण थोबाड करते वाकड. मार्केटमध्ये गेलो होतो काल, आणलेत चपला अन बूट. अन लवकर सांगा सासूबाई, हागायला जाऊ कुठं? बागेत फुलल्या गुलाबांच्या कळ्या, जावयाचे दात म्हणजे दुकानच्या फळ्या. हुंड्यात गाडी मिळणार म्हणून आतापर्यंत मी तुमच्या पोरीला दिली आहे साथ. आणि जर मला गाडी मिळाली नाही तर तुमच्या ढुंगणावरच घालतो मी एक लात. सासऱ्याच्या मांडवात पंचपक्वान्नाच्या राशी, पोट्टे पाट्टे जेवून गेले, जावई राहिला उपाशी. आमच्या सासूबाईंनी बांधली तीन माजली माडी, अन लग्नात मला घेऊन दिली हिरो होंडा गाडी. मंदिरात गेलो की वाजवतो मी घंटी, अन आमच्या सासूबाईंनी लग्नात केली मला पाच तोळ्याची अंगठी. गेलो सासरी की सासरा पाजतो माठातल पाणी थंडगार, अन सासूबाईंनी लग्नात मला गिफ्ट केली मारुती कार. फिगर मेंटेन ठेवण्यासाठी सासूबाई खाते डायटच्या गोळ्या, अन सासूरवाडीला मी गेलो की करते पुरणपोळ्या.